नमस्कार. आजचा आपला हा व्हिडिओ आपण करतो आहोत वयाच्या पन्नाशी नंतर, साठी नंतर ज्यांच्या पायांमध्ये ताकद कमी असते, त्यामुळे त्यांना जास्त वेळ चालता येत नाही, उठायला बसायलाही खूप त्रास होता, अशा सगळ्यांसाठी आजचा आपला आपण हा व्हिडिओ करतोय. जे जर तुम्ही रोज सगळे व्यायाम प्रकार केले तर तुमच्या पायांमध्ये भरपूर अशी एनर्जी निर्माण होईल आणि तुम्ही अनेक असे छान छान जे आसने आहेत ते करण्याचा लाभ तुम्हाला या व्यायाम प्रकारांमध्ये मिळेल. चला तर मग आपण ह्या योगाभ्यासाला सुरुवात करूयात. आज आपण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत म्हणजे स्लो टू फास्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे पायासाठीचे असे काही व्यायाम प्रकार आपण करणार आहोत. त्यामध्ये नंबर एक आपल्याला करायचे की टाच आपली वरती उचलायची, काफ मसल, आणि पुन्हा त्यांना खाली ठेवायचं. हे सगळं आपण थोडंसं फास्ट करणार आहे. पण तुम्हाला जर गुडघेदुखीचा त्रास असेल आणि तुम्ही जर कोणतेच व्यायाम प्रकार करत नसाल तर तुम्ही हे थोडंसं स्लो करून फास्ट कडे जाण्यासाठी सुरुवात करा, कारण की हे व्यायाम केल्यानंतर आपल्याला पायामध्ये भरपूर अशी एनर्जी आणायची. यानंतर काय करायचे, टाच जमिनीवर टेकवायची, बोटं वरती उचलायची आणि पुन्हा खाली ठेवायची. श्वासाबरोबरीने हे सगळं आपल्याला करत जायचंय. त्यानंतर आपल्या ज्या करंगळीच्या बाजूची साईड आहे तिला आपल्याला वरती आणि खाली टॅप करायचंय, वरती खाली करा. आता यानंतर अंगठ्याच्या बाजूची साईड वर खाली आपल्याला करायची. त्यांना थोडंसं आपल्याला जमिनीवरती वरती खाली थोडंसं फास्ट मध्ये करायचंय, थोडासा आवाज झाला तरी आपल्याला चालेल. त्यानंतर आता पूर्ण पाय पूर्ण पाय खाली वरती ठेवायचा आहे, पायांना वरती खाली आपल्याला करायचंय. हे करताना आपल्या श्वासावरती भरपूर ताण आपल्याला येतोय, कारण की आपण पायांची भरपूर अशी मुवमेंट करतोय. पण आपल्याला जर खूप गुडघेदुखी असेल तर अतिशय हेच सगळे व्यायाम प्रकार तुम्ही करू शकताय, पण हे सगळे स्लो करा, फास्ट करू नका. चला आता पायाला वरती उचला, पुन्हा खाली घ्या, वर उचला, खाली, श्वासाबरोबरीने. हम्म थोडंसं फास्ट मध्ये आपण करायचंय. हे फक्त काय आपले म्हातारे व्यक्तीच नाही पण तरुण व्यक्ती सुद्धा करू शकताय. ऑफिसमध्ये बसल्या बसल्या ज्यांच्या पायांवरती खूप ताण येतो ते सगळे व्यक्ती हे व्यायाम प्रकार करू शकतायत. आता दोन्ही पायांना एकत्रितपणे वरती उचलायचे, उचला, पुन्हा खाली, उचलायचे, खाली. हे सगळे व्यायाम केल्यानंतर पायांमध्ये तुमच्या भरपूर अशी ताकद येणार आहे, सगळे मसल्स तुमच्या पायाचे असे ऍक्टिव्हेट होतील. यानंतर आता करायचे आपल्याला गोल असं रोटेशन, पायांना गोलाकार फिरवायचं पण गुडघ्यातूनच, असं फक्त इथे गोल फिरवायचं. क्लॉकवाईज फाईव्ह टाइम्स, तसंच अँटी क्लॉकवाईज पण आपल्याला फिरवायचंय.
दुसऱ्या साईडला रोटेशन करूयात, क्लॉकवाईज तसंच अँटी क्लॉकवाईज. पूर्ण पायाला फिरवायचं. त्यानंतर काय करायचं, आपल्याला पायांना घ्यायचं आणि होल्ड करायचं या स्थितीमध्ये. वरती फक्त उचलून ठेवायचे, श्वासाकडे लक्ष द्यायचं, टाच पुढच्या बाजूने ढकलायची आणि थांबून राहायचं. संत श्वसन करत पाय खाली घ्यायचे. पुन्हा एकदा करायचे होल्डिंग आणि हळूवारपणे पायांना आपल्याला खाली घ्यायचं. दोन्ही हात घ्यायचे आपण, चेअरला पकडायचे आणि अलगद पायांना गोल अशी सायकलिंग करून घेत पाय घ्यायचा, वरती उचलायचा, बेंड करायचा, पुन्हा जमिनीवर टेकवायचा, गोल सर्कल करायचा. सायकलिंग करतोय वरती खाली वरती खाली. यानंतर करायचं opposite side. Five six seven eight nine ten. Okay, next आपल्याला दोन्ही पाय वरती घ्यायचे आणि पायांमध्ये अंतर घ्यायचं जास्तीत जास्त, हळूहळू करायचे. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax करायचे, हळूवारपणे पाय खाली घ्यायचे. तुम्ही हे सगळे आसनं केल्यानंतर तुम्हाला जाणवत असेल की तुमच्या पायामध्ये भरपूर अशी एनर्जी निर्माण झाली. आता ह्याच पायांना आपल्याला भरपूर वरती उचलायचं आणि पुन्हा खाली घेऊन जायचं, वन बाय वन करत उचला वरती पुन्हा खाली. दहा काउंट आपण करूयात. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax करायचंय. आता हे सगळे व्यायाम प्रकार केल्यानंतर आपण एक दोन मिनिटासाठी पूर्ण शांत बसून राहायचे. ज्या काही मसल्सवरती ताण आला आहे त्या सगळ्यांना रिलॅक्स होऊ द्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला जे काही काम करायचे ते करायला सुरुवात करायची. संत श्वसन करत राहा. त्यासाठी आपण डीप ब्रीदिंग करून घ्यायचं, मोठा श्वास घ्यायचा, हळुवारपणे श्वासाला सोडत राहायचे. आज आपण खुर्चीवर बसल्या बसल्या कोणते असे काही छान असे पायासाठी व्यायाम करू शकतो जेणेकरून तुमच्या पायाची ताकद वाढवण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तुम्हाला जर काही गुडघेदुखीचा त्रास असेल किंवा तुम्हाला खूप मसल स्टिफ असतील, काही तुमच्या गुडघ्याचं ऑपरेशन वगैरे झाले असेल तर हे आसने अगदी हळुवारपणे तुम्हाला करायचे. चला तर मग भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये असाच काहीतरी एक छान असा टॉपिक घेऊन. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत आनंदी रहा आणि हेल्दी रहा. धन्यवाद.